महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आज महत्त्वाची बैठक असणार आहे. Raj Thackeray यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक पार पडतीये, तर पक्षांतर्गत संघटनात्मक बदल जाहीर होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मुंबई अध्यक्षपदासाठी निवड होणार आहे. बैठकीत एक नवीन समिती जाहीर होणार असल्याची माहिती मिळते. मनसे नेते, सरचिटणीस, पदाधिकारी या बैठकीला उपस्थित राहतीलच, तर Raj Thackeray मनसे नेते पदाधिकाऱ्यांना संबोधित करणार आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आज महत्त्वाची बैठक पार पडतीये. विधानसभेत राज ठाकरेंना नीट असं यश मिळालेलं नाही, त्यांना अपयशाला सामोरं जावं लागलं आणि त्यानंतर आता महापालिकेची जोरदार तयारी करताना Raj Thackeray दिसतायत. या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, राज ठाकरेंचं इंजिन सध्या जे आहे ते धावताना दिसत आहे. त्यामुळे आज जी महत्त्वाची बैठक होणार आहे रवींद्र नाट्यनाथ मंदिर दादर येथे, दो दोन तीन दिवसापूर्वी जी आहे ती एक सावरकर सभागृह येथेही मीटिंग झाली होती. त्या मीटिंगमध्ये जे आहे ते पक्षाची पुढील रणनीती काय असणार आहे या संदर्भात मीटिंग होती. मात्र आज जी मीटिंग आहे ती पक्षांतर्गत काही बदल होणार आहेत, संघटनात्मक जी काही बदल होणार आहेत ते बदल काय असणार आहेत, तर पक्षांतर्गत मुंबईला एक जे तो अध्यक्ष मिळणार आहे, जे ते पदावरती म्हणजे नवीन चेहरे येण्याची शक्यता आहे.
जी
आणि महत्त्वाचं म्हणजे Raj Thackeray आज या सगळ्या जे ती नावं आहेत ती जाहीर करणार आहेत.
जी
पाहायला गेलं तर राज ठाकरेंचा जो विधानसभेमध्ये परफॉर्मन्स पाहिला पक्षाचा तर तो एकदम लोकांना म्हणजे पाहायला गेलं तर त्यात तो एकदम पराभव एकदम लोकांना पाहण्यासारखा नव्हता.
जी
आणि त्यामुळे या पद्धतीने जर पाहायला गेलं तर Raj Thackeray हे आता नवीन पक्ष बांधणीच करतात असं एक प्रकारे म्हणायला पाहिजे, कारण आज जी बैठक होणार आहे या बैठकीत
जी महेंद्र, खरं तर मुंबई अध्यक्ष निवडला जाणार आहे मनसेचा. या मुंबई अध्यक्षासाठी कोणाची नावं सध्या चर्चेत आहेत?
सध्या जे ती नावं अशी कोणाची चर्चेत नसली तरी जे ती दोन दिवसापूर्वी जे बैठक झाली होती त्या बैठकीत जे नावं जाहीर होणार आहेत, म्हणजे पाहायला गेलं तर एक समिती आहे, ती समिती पण त्याची जाहीर होणार आहे.
जी
त्या समितीमध्ये महाराष्ट्रातील जे विविध प्रश्न आहेत त्या प्रश्नांवरती मुंबईचे अध्यक्ष असणार आहेत, ते विभागवार आहेत, ते या प्रश्नांवरती लक्ष ठेवणार आहेत. म्हणजे पाहायला गेलं तर रा Raj Thackeray आज कोणाचं नाव जाहीर करतायत आणि ते काय बोलतात ते महत्त्वाचं असणार आहे.
जी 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 धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.